रात्री अडीच वाजता माझी तब्येत अचानक बिघडली. हॉस्पिटलमधून आम्ही पावणे पाचला इथं चहा घेतोय. काय घडलं तर आम्ही नेहमीप्रमाणे आता खत उचलायचं काम जे चालू आहे ते सुरू केलं आहे. अगदी शेवटच्या टप्प्यात थोडंसंच राहिलं, जे आज पूर्ण पण झालं आहे. मुलं बघा कशी जमा करतायत आणि डाव्या बाजूला दिसतंय ते मी जमा केलेले आहे, होईन तेवढं. मुलगी मुलगा तिकडच्या बाजूला जमा करत होते.
हे बघा बंडूचा कार्यक्रम. बंडूला माझ्या इतकी सोयाबीन आवडती काय सांगू तुम्हाला. आता सामान घेऊन आलो मंडळी. बघा मुलांनी काय काय आणले. तब्येत व्हावं म्हणून एकदम प्युअर काळी खजूर भारीतली आणली, पिस्ता, बदाम ठेवले जातं उचलून, भरायचं काम चालू आहे. दुधात भिजून खायला खारीक. आणि भूतं बघा आमची, ते बघा आवाज येतो का? खारीक खाल्ली मी तर बसल्या बसल्या, ती बी सुद्धा ते चाटत होतं. ते बघा त्याला पण टाकला होता तुकडा, पण ते नाही खाल्ला. इतकं आवडतं. कशी भूतं आहेत आमची बघा. बंडू बघा आमचा सोयाबीन खायसाठी. हे बघा तोडली पिशवी, तोडली नालाय का. गुणित कार्यक्रम चालला याचा. आणि मळ्यात जर गेलं ना मंडळी तर बंडू बबडी त्यांना आम्ही दूध ठेवून जात असतो. पण आम्ही नसलो ना की आत्तापर्यंत असं झालं आहे, मी तर शेडवर असले तरी पण पोरं येतात बघा दोन तीन तास. त्यावेळेस ते दुधाला तोंडसुद्धा लावत नाही बघा, झोपून राहतात. आज शेडवर गेलो होतो आणि सगळं खत पूर्ण जमा केलं आहे आम्ही, ते तुम्ही बघितलेच. तिकडून आले, मस्त शेवग्याची काळ्या मसाल्याची भाजी बनवली, ताज्या ताज्या शेंगा आणल्या होत्या आणि सामान आणायला गेलो. तिकडं आईची ज्वारी ती आणायची राहिली होती, ती आणली. आम्हाला बाजरी आणली. बबडी ते बघा गेला गोणीत. आता काय राहिलंय बरं याचं, दे दनादन पिशव्या फोडतंय. तर इथंच बघा नाही कसं फोडून ठेवलंय. काय रे हां, खोक्यात घुस, पिशवीत घुस, गोणीत घुस.
येडा बंडू आहे माझा. आहेत का रे भूतं सांगा बरं. दुधाच्या वाट्या यांच्या भरून भरून ये, पण यांना सारखं असंच काहीतरी खायला लागतंय. रात्री तर काय सांगू, लाईव्ह घेतली तेव्हा शेजारच्या मुलींनी पॅटीस बनवली होती, ते आम्हाला तिघांना तीन आणून दिले. मग मुलीने एक खाल्ला, मुलगा जिमला गेला निघून. म्हटलं जेवताना खाता येईन बाबा आता. आणि तोपर्यंत लाईव्ह सुरू असताना यांनी फक्त दोन घासाचा, खोटं वाटेल तुम्हाला, दोन घासाचं पॅटीस ठेवलं होतं मला, पूर्ण वाजून टाकलं. काय पण द्या खाणार. ते लाडाचे आहेत माझी बंडू बबडी. शेंगा आणतानीच थोड्या एक्स्ट्रा आणल्यात, म्हणलं शेजारच्या ताईंना देता येईन तीन, आणि पोरींना देता येईन तीन, आणि मी पण तीनच, म्हणजे अंदाजेच आणल्या बरं का, घाई घाई असं वाटलंच नाही आहे किती भरतीन, किती किती देता येतील असं काही, तोडल्या म्हणून तोडल्या. मी त्या सारखे वाटे केले, ते नऊ शेंगा भरल्या. ते पण आता गाडीवर बसता बसता आठवण झाली, म्हणलं चला संध्याकाळी आपण मस्त ताज्या ताज्या शेंगा करायच्या. आता या पोरींना आणि शेजारच्या ताईंना द्यायच्या राहिल्यात. तिला म्हणलं होतं सामान आणायला गेलं का तू दे, तिनं काही दिल्याच नाही. बबडी अ बबडू, सोयाबीन टाकलंय ना आता, त्याच्याबरोबरच खेळत येत. बंडू इकडं बघ, कसला भारी झालाय बघा मंडळी. दहा अकरा महिने झाले असतील बघा. अगदी छोटे छोटे पिल्लं मला सापडलेली, पण किती किती त्याला जीव लावून कशा तब्येती झाल्या यांच्या. यांच्यासाठी रोज अर्धा लिटर दूध एक्स्ट्रा आहे घरात. आहे ना बाबू, आहे ना? आवाज सुद्धा काढणार नाही ते गरीब. मी फक्त त्यांच्यासाठी दोनच शब्द बोलेल, खूप संस्कारी आमचे बंडू बबडी खरंच.
एवढी सगळी कामं केल्यानंतर रात्रीचं जेवण झालं. अचानकच अडीच वाजता पोटात दुखायला लागलं. इतक्या पाठीत चमका, त्याला काही मापच नाही आणि पोटात एवढं दुखत होतं की काय करावं सुचत नव्हतं. घाम यायला लागला. अशा परिस्थितीत मुलांनी मला तीन वाजता दवाखान्यात नेलं, जिथं मी ॲडमिट होते तिथं. हे बघा, हे औषधं दिसत आहे तुम्हाला. तिथं थोडा आराम केला आणि बरोबर पावणे पाच वाजता बघा दिसतंय, तर आम्ही तिथं चहा घेतला. डॉक्टरांचं म्हणणं आहे ॲसिडिटीमुळे झालं आहे तुम्हाला हे सगळं. अचानकच काय तब्येतीला होतं आहे तेच कळत नाही आहे. मुलंही घाबरून गेलेली, त्यांनाही सुचेना काय होतं, मम्मीला काय झालं आहे काय नाही. आणि बंडूचं दूध संपलेलं होतं, तिथंच आम्ही एक दूध पिशवी पण घेतली मग त्यांना.